नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. तर बघू शकता मी काही साहित्य समोर ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. ते तांदूळ आता मी भाजून घेणार आहे, कारण तांदूळ भाजून घेतल्यानंतर आपली खीर खूपच टेस्टी होते, म्हणून हे तांदूळ मी थोडेसे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जास्त भाजायचे नाही आहे. तर आपले हे तांदूळ भाजून झालेले आहेत. गॅसवर मी एक लिटर दूध गरम करायला ठेवत आहे. तोपर्यंत आपण जे तांदूळ भाजून घेतले ते आपण आता धुवून घ्यायचे आहेत. दोन चार पाण्याने ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ आपण गरम पाण्यात धुवायचे आहेत, थंड पाण्यात धुवायचे नाही, कारण त्याच्याने सुद्धा टेस्ट कमी होऊ शकते खिरीची.
हे सगळे तांदूळ आपण आता धुवून घेतलेले आहेत.
म्हणून आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ धुतल्यानंतर हे बघा आपल्या दुधाला तोपर्यंत उकळी आलेली आहे. गरम दुधातच आपण आता हे तांदूळ त्याच्यात घालणार आहोत. तर मी घर घरात जे तांदूळ होते तेच मी घेतलेले आहेत. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ वापरू शकता. तर छान आहे बघा, छान आपल्याला हलवून हलवून शिजवून घ्यायची आहे खीर, कारण की टोपाला खाली लागू शकते स्टीलचा टोप असल्यामुळे. तर आपले तांदूळ छान शिजून झाले आहेत. थोडंसं चमच्याने घोटून घ्या, म्हणजे थोडीशी खीर आपली घट्ट होते, तांदळाची चव त्याच्यामध्ये उतरते. तर आता मी एक लिटर दूध त्याच्यामध्ये गरम करून घालत आहे. तर हे बघा मस्त अशी खीर आपली शिजलेली आहे. तर छान हलवत राहायची आहे. तर मला थोडीशी घट्ट वाटत आहे म्हणून मी त्याच्यामध्ये अजून एक वाटी दूध घालून घेत आहे. तर आपण एक वाटी अजून दूध त्याच्यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही अजून त्याच्यात दूध घालू शकता, घट्ट पातळ तुमच्या मनावर आहे. तर मी काजू बदामची पेस्ट त्याच्यामध्ये घालत आहे, कारण की मुलांना अख्खे काजू तोंडात आलेले आवडत नाही, म्हणून मी पेस्ट करून घातली. त्याच्यामध्ये थोडेसे मनुके घातले, मनुके तुम्ही तळून पण घालू शकता. तर हे बघा केसर मी दुधामध्ये भिजत घातलं होतं, ते केसर थोडंसं घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये साखर घालते मी तीन चमचे, आपले पोह्यांचे चमचे तीन चमचे मी साखर घातलेली आहे. चार चमचे मी त्याच्यामध्ये तूप घालत आहे. आपलं हे साजूक तूप आहे. साखर मी कमी घातली कारण की मला त्याच्यामध्ये मिल्कमेड घालायचं आहे. तर हे बघा मिल्कमेड किती आहे त्याच्यात मला अंदाज नव्हता, म्हणून मी सुरुवातीला साखर कमी घातली. तर मला तीन चमचे फक्त मिल्कमेड मिळालेलं आहे, तर मी तीन चमचे मिल्कमेड घातलेलं आहे. तरी खूप छान अशी आपल्या मिल्कमेडने आपल्या खीरला चव येते. तर पूर्ण मिल्कमेड नाही घालायचं, जास्तच गोड होतं. तर मी याच्यामध्ये आता पाच चमचे अजून साखर घालून घेते, म्हणजे आपण आठ चमचे साखर त्याच्यामध्ये घातलेली आहे आणि तीन चमचे आपण मिल्कमेड घातलेलं आहे. तर बघू शकता आपली खीर किती सुंदर झालेली आहे. त्याच्यामध्ये शेवटी आपण त्याच्यात वेलची पावडर घालत आहोत. वेलची पावडर घालून छान एक उकळी येऊन द्यायची. तर आपली खीर आता एकदम रेडी आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर ही ग खीर अजून थोडीशी घट्ट होऊ शकते. थंड जशी होईल तशी खीर थोडीशी घट्ट होते. तर परफेक्ट अशी आपली खीर तयार आहे, तुम्ही बघू शकता.
तर तुम्हाला जर माझा खिरीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटनला जरूर टच करा. तर आता आपण एका वाटीमध्ये काढून घेत आहोत आणि मस्त तिला सजवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं आपण साजूक तूप घालून घ्यायचं आहे. नंतर आपण थोडंसं केसर घालणार आहोत. केसर घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काजू बदामचे काप घालून मस्त सर्व करणार आहोत. तर जर तुम्हाला आवडली असेल खीर तर नक्की सबस्क्राईब करा.